आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसाला सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. भ्रम हमेशा रिश्तों को बिखेरता है, प्रेम से तो अजनबी भी बन जाते हैं. आठवणी सांभाळणे सोपं असतं, कारण मनात त्या जपून ठेवता येतात. पण क्षण सांभाळणे फार अवघड असतं, कारण क्षणांच्या आठवणी होतात. एकत्र येणे ही सुरुवात, एकमेकांसोबत राहणे ही प्रगती आणि एकमेकांसोबत काम करणे हे म्हणजे यश. माणूस तेव्हाच अस्वस्थ होतो जेव्हा त्याचा आतला आवाज आणि बाह्य वागणूक यांचा ताळमेळ जुळू शकत नाही. चांगल्या माणसाची एकच ओळख आहे, कितीही वाईट काळ आला तरीसुद्धा तो वागण्यातला चांगुलपणा आणि जगण्यातला खरेपणा कधीच सोडत नाही. इमानदारी आणि मेहनत कधीच वाया जात नाही, त्याचे फळ उशिरा का होईना पण जरूर मिळते. खिशाचे वजन वाढवता वाढवता नात्याचे वजन कमी झाले तर समजून जा की व्यवहार तोट्याचा होत आहे. कुटुंबाचे प्रेम आणि मित्राची सोबत ही संपत्ती प्रतिष्ठेपेक्षा खूप मोठी असते. आयुष्यात तुमच्या सगळ्या अडचणी सोडवू शकेल अशी व्यक्ती शोधू नका, तर तुम्हाला कोणत्याही संकटात एकटे सोडणार नाही अशी व्यक्ती शोधा. चार वेदांचा अर्थ नाही कळाला तरी चालेल, परंतु इमानदारी, जबाबदारी, समजदारी आणि प्रामाणिकपणा एवढ्या चार गोष्टी कळाल्या तरी खूप खूप चांगले. प्रयत्न तगडे असतील तर नशिबाला देखील झुकावेच लागेल. मन प्रसन्न असेल तर प्रत्येक गोष्ट सुंदरच दिसते. स्वस्थ रहा, आनंदी रहा आणि जागं रहा. जीवन खूप सुंदर आहे, जीवनाचा आनंद घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.